या घरात आल्यापासून बऱ्याचदा घराची स्वच्छता झाली, पण या चिमणी बाईकडे बाई कधी लक्षच दिलं नाही. तसं लक्ष होतं, पण तिला कशी स्वच्छ करायची तेच माहीत नव्हतं. त्यामुळे तिच्याकडं कायम दुर्लक्षच होत गेलं. इंटरनेटवर बघून कशी तरी चिमणी उघडली आणि आत बघते तर काय, सगळा तेलाचा थरच थर. या तुम्हाला दाखवते. पण या स्प्रेने माझं खूप सारं काम केलं बरं का. काढलेले स्क्रू व्यवस्थित ठेवले, नाहीतर एकदा गेले की गेले. जास्तीचा जो तेलकटपणा होता तो आधी टिश्यू पेपरने व्यवस्थित पुसून घेतला आणि याच्यावरती भरपूर असा स्प्रे केला. मग इतका स्प्रे केला, मला वाटलं ही बाटली आता इथेच रिकामी होते की काय. नंतर चिमणीवरती स्प्रे केला, स्विच बोर्ड असो काही असो, जिथे मला तेलकटपणाचे थर वाटले तिथे मी हा स्प्रे केला. चिमणीची जी प्लेट होती ती अगदी एकदम चकाचक निघली आहे. चिमणी पण व्यवस्थित कपड्याने स्वच्छ पुसून घेतली. गॅसची शेगडी जी असते ती सुद्धा मी डीप क्लीन करून घेतली, ती सुद्धा या स्प्रेने. आणि सगळ्यात आधी सांगते की त्या स्प्रेची मी जाहिरात वगैरे करत नाही, मीच एका जाहिरातीत बघून तो खरेदी केलेला आहे, पण त्याचा रिव्ह्यू खूप छान आहे. चिमणी गॅस बघितलं तर एकदम चकाचक. तर ही होती ऑन कॅमेराची स्वच्छता. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याची अस्वच्छता दाखवू का? ही बघा. तर हे सुद्धा मी स्वच्छ करणारच होते, तितक्यात आमचे साहेब आले आणि म्हटले काहीतरी खायला दे. त्याला थोडी बिस्किटं दिली आणि पुन्हा लागले कामाला. किचन क्लिनिंगमधली इतर जी कामं असतात ना, डबे घासणे, बरण्या घासणे, ठेवणीतली भांडी घासणे वगैरे वगैरे, हे सगळं मी केलं होतं. फक्त राहिलं होतं म्हणजे हे किचनला आंघोळ घालणे, म्हणजेच किचन धुणे. आणि तुम्हाला खरंच मी एक गोष्ट सांगू का, या स्प्रेने मला किचन क्लीन करायला खूप मज्जा आली. म्हणजे नुसता स्प्रे करायचा, स्क्रब करायचा आणि पाणी टाकलं की सगळं चकाचक होत होतं. अगदी म्हणजे मला वाटते नवीन जशा टाईल्स आपण बसवल्या बसवल्या किचनला असतात ना. किचनला आंघोळ झाल्यानंतर मी सुद्धा चहाची तलब झाल्यानंतर चहा घेतला, मी सुद्धा आंघोळ केली. आणि आपल्याला एक गोष्ट चुकली नाही, तो म्हणजे संध्याकाळचा स्वयंपाक आणि पटकन झटपट होणारी म्हणजे अंड्याची आमटी. चला बाय.